नमस्कार मंडळी, मी सुमित, तुम्हा सगळ्यांचं मी Kokankar Sumit या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवतोय, खास कारण आहे त्यासाठी, कारण मी आज आलो आहे खाडीमध्ये खेकडी पकडण्यासाठी आणि गावाकडे खेकडी कशा पद्धतीने पकडली जातात ती मी तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा मी अक्क्यांना आतडी बांधली म्हणजे आसू बांधला त्यावेळी मला व्हिडिओ काढता आली नाही, कारण तेव्हा खूप जोरदार पाऊस आला, त्यामुळे मला व्हिडिओ काढता आली नाही. पण आपण पुढे आक्क्या टाकलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने खेकडे आपण पकडतो हे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. गाईज बघा,
खेकडा.
एक मोठा ढेंगा आलाय, पचकी आहे म्हणजे मादी आहे. आमचा सुधीरदाने मोठी मादी काढली. हे बघा, अक्कीला आतडी बांधलेली आहे, आता तो पकडतोय. ही बघा, मादी भेटले, मादी. हे असं खा मागे असेल तर ती मादी असते, आम्ही पचकी बोलतो, ढेंगा आणि पचकी. आता ते नांगवून आम्ही पिशवीमध्ये ठेवतोय. दाखव दे इकडे. आता पुन्हा एकदा अक्की पाण्यामध्ये टाकतोय. ही बघा केवढा आहे खेकडा. आणि इकडे सुधीर दादा गेलाय पुन्हा पाण्यामध्ये अक्की टाकायला. काही ठिकाणी पगोळी देखील म्हणतात. ती जी जाळी आहे त्याला आपण खाद्य म्हणून कोंबडीची चामडी किंवा आतडी बांधलेली असते. आता आम्ही पुढच्या जागी चाललोय, तिथे देखील अक्की आपण टाकून ठेवली आहे. पाहूया तिथे खेकडा आलाय का. जर रशी खेचत असेल तर समजून जायचं खेकडा आलाय. हालचाल काहीच नाही आहे.
आणि अशी खाली गेली आहे, त्याच्यामध्ये काय खेकडा आलेला नाही. ती वरूनच समजत होती की हालत नव्हती रशी. अशी रशी टाईट ठेवायला लागते.
या अक्कीमध्ये काहीच नाही भेटला, हालचाल नव्हती काहीच.
ही अशी खाडी आहे,
ही बघा अक्की खेचतोय. पकड पकड पकड. हालचाल भेटली सुधीर दादाला.
दिसतंय ना अक्की?
हम्म, मोठा आहे. आता आम्ही नदी किनारी आलोय. जो आतमध्ये आपण खेकडी पकडली तो पार होता, म्हणजे आतमध्ये त्याचा भाग आलेला. आणि हा समोर एक हॉटेल आहे नदीमध्ये. नदीमध्ये एक छोटं बेट आहे, त्याच्यावरती हॉटेल आहे. हे किती प्रसन्न वातावरण दिसतंय, पूर्ण उंचच उंच डोंगर, ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि इथे समोरच खडपवाडी गाव वसलेलं आहे. आम्ही खडपवाडीला आलोय आणि सुधीर दादा समुद्रकिनाऱ्याची अक्की उचलताना एक खेकडा आलाय मोठा. हे बघा, ही देखील मादीच आहे. आणि सुधीर दादा पकडतोय. हे बघा, मादी भेटली आहे. पण मगाशी आम्ही आलो तेव्हा खेचत होती, पण ती काय आली नाही वरती. पण आत्ताच्या राऊंडला आली आहे. ही मोठी आहे मादी.
अंडी घालतोय.
हम्म, फक्त चार खेकड्यांनी एवढी पिशवी झालेली आहे. आणि लास्ट संडेला देखील आम्ही आलेलो, पण ती छोटी छोटी खेकडी होती, पण या संडेला मोठी आहे, साईज जरा मोठी आहे. गावाकडे हीच मजा असते की खाडीमध्ये जायचं, खेकडी पकडायची. बाकी दिवस आपण कामावरती असतो, ऑफिसमध्ये असतो, त्यातून हा विरंगुळा थोडासा. मस्त वातावरण आहे. मंडळी, पंधरा मिनिटानंतर आम्ही पुन्हा एकदा अख्ख्या बघायला चाललोय की खेकडी आलीत का. कारण थोड्या थोड्या वेळाने कसं बघितल्यानंतर आपल्याला देखील कळतं की खेकडा आलाय. कारण मगाशी तुम्हाला दाखवलं, रशी खेचत होती, रशी खेचली समजली की समजायचं खेकडा आपल्याला अख्खीमध्ये आलेला आहे. फक्त ते उचलताना आपण घाई गडबड करायची नाही. जर घाई गडबड केली की तो खेकडा गेलाच समजायचा. आणि खेकडी पकडण्यामध्ये आमचा मास्टर सुधीर दादा माझ्यासोबत आहे.
सध्या तो खूपच खेकडी आणतोय. दोन दिवसापूर्वी त्यांनी पंधरा ते सोळा खेकडी आणली, ती पण सगळी मोठी होती, ढिंगी म्हणजे मोठ्या आंगड्याची खेकडी होती. हा सुधीर दादा, किती होती खेकडी?
हम्म. पंधरा होते,
हे बघा, हे विमलवाल्यांचा हा प्रॉब्लेम आहे.
पंधरा खेकडी होती मोठी डेंगी.
मला तर वाटतं की जे हे विमल वगैरे खातात ना, ह्या लोकांना जी मुकी लोक असतात ना त्यांचं सर्टिफिकेटच द्यायला पाहिजे, कारण ते बोलताना उम, उम असं करत बोलत राहतात, आपल्याला देखील काहीच समजत नाही. चला आता आपण अक्क्यांजवळ आलोय, जास्त बडबड करून चालणार नाही. मी तुम्हाला दाखवतो खेकडा आलाय की नाही. चला तर मग माझ्यासोबत. मंडळी, हा बघा किती जोरात खेचतोय. तर बघा हलवतोय, ते बघा खेचतोय, वर खाली खेचतोय.
तर गेला असता पण आला.
आला, अख्खी पलटी होत आलेली.
ती पण मादीच आहे.
आता गेला असता तो, पण थोडं फास्ट उचलल्यामुळे. हे बघा, ही पण मादीच आहे. आज काय चाललंय काय माहिती नाही, सगळ्या माद्याच मिळत आहेत आणि या माद्या भरीव असतात. मी नांगी टवतोय त्यांना, जेणेकरून ते आपल्याला चावणार नाहीत. हे बघा, ही मादी. आपल्या प्रत्येक फेरीला एक एक खेकडा मिळतोय. आता आपली फक्त अर्धी पिशवी झाली आहे. साईज पण चांगलीच आहे. आम्हाला येऊन एक तास झालाय. ही बघा, एक मोठा खेकडा आहे त्याच्या खाली. जाऊ
पाय गेला.
बघ तर. अरे गेला, पकड पकड. थांबा, कुठे आहे
आत्रीच्या खाली आहे, आत्रीच्या खाली
मंडळी? खूप मोठ्या मेहनतीने
पडला होता.
खेकडा पकडलाय, कारण खेकडा अक्कीमधून पाण्यामध्येच पडला. मग अक्कीमध्ये आम्ही पायाने दोन्ही बाजून दाबून ठेवला आणि दुसरी मोठी अक्की घेतली आणि तिच्याने मग पकडलाय. बघा, बिग साईज आहे, मोठा खेकडा आहे. आम्ही खडपवाडीला येण्याची रिस्क घेतली. आम्ही पुन्हा निघून जाणार होतो, कारण इथे आम्हाला काहीच समजत नव्हतं पार कुठे आहे काय आहे. सुधीर ते अक्की घे.
पण आज मेहनत रंग लाई, मोठी साईजचा खेकडा भेटलेला आहे. प्रत्येक फेरीला आम्हाला एक एक दोन दोन खेकडे आता भेटत चालली आहेत. आणि पाण्याला देखील भरती मोठी आलेली आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. पाणी देखील आता जो वरती माळ आहे, हा माळ आहे त्याच्यावरती यायला चालू झालेला आहे. कारण एकादशी नंतर पाण्याला भरती मोठी येते, त्यामुळे हा पाणी देखील आता वरती माळावरती यायला चालू झाला आहे. आणि आम्हाला आता थोड्या वेळाने इथून बाहेर निघावं लागेल, नाहीतर मग आम्ही कंबरभर किंवा छातीभर पाण्यामधून आम्हाला बाहेर पडावं लागेल या पाण्यामधून. आणि इकडे आम्ही बोरी नाही येतो, ही बोरीची झाडं इकडे आहेत, खूप बोरं मिळतात इकडे. या माळावरती खूप बोरीची झाडं आहेत. तर आम्ही जेव्हा बोरं येतात त्या हंगामामध्ये आम्ही नक्कीच या माळावरती बोरांसाठी येतोच. दुपारची वेळ आहे, थोडीशी भूक लागली आहे. मग काय आणलाय फरसाण आणि कांदा. गावाकडे म्हटलं तर हेच बेटर आहे, फरसाण आणि कांदा. याची चव पण एकदम भारी लागते. धीरभाई आमचा कांदा सोलतोय आणि फरसाण. चला या मंडळी खायला, कांदा विथ फरस फरसाण. फोड.
कशावरती फोडणार?
हा गोनपाट घे इकडं. बघा पावर पावर आहे तिथं, पावर काय नाही कामाचा.
मारायला
मस्तपैकी कांदा फोडलाय आणि फरसाण. आणि पावसाची आता एक सर येऊन गेली आहे आणि पुन्हा ऊन पडलंय. आणि अशा वातावरणामध्ये कांदा आणि फरसाण एक न एकच नंबर. चला या खायला मंडळी. आम्ही फरसाण खाता खाता आम्हाला काल काल सुधीरदा बरोबर घडलेली घटना आम्ही डिस्कस करतोय.
सांग. आलंबी आणाय गेलो होतो,
काल आळंबी आणायसाठी गेले जंगलामध्ये आणि त्यांना कोण भेटला, कोण भेटला कोण? हा सुधीर दादा,
बिबट्या वाघ.
<laughs> पुन्हा आळंबीना जाणार नाहीत अशी अवस्था झाली त्यांची, कारण त्यांच्या समोर बिबट्या आला आणि हे गायब.
बघा कशी गंमत आहे. सुधीरदा, कुठे भेटला तुम्हाला बिबट्या?
मुठबावर,
इथे मुठबाचा माळा आहे आमचा, तिथे जिथे मी लहान मुलांना घेऊन एकदा गेलेलो, तर त्या वाटेवरती हे लोक आळंबी शोधत गेलेले.
मुठबाच्या मालावरती भेटला
अं, सुधीर दादा होता, त्याच्यासोबत साईनाथ होता आणि कैलास. तर ते वरती जात असताना कोण पुढे कोण होता? कैलास ना?
कैलास.
कैलास होता पुढे. आणि कैलासला भेकर वाटली की भेकर आहे समोर, तर तो पुढे जात होता. अगदी चार ते पाच फुटाच्या अंतरावरती बिबट्या उभा होता. आणि जसं बिबट्याने गुरगुर करायला चालू केली तसं ह्यांचे धावे दणाणले, हे सुटले पळत. आणि बिबट्या देखील स्वतः यांना घाबरून झाडावरती उडी मारली आणि वरती झाडावरती चढला. आणि <laughs> तुम्ही थांबलात की नाही मग तिथे?
आम्ही पळालो पळालो आम्ही, नाही थांबलो.
हा का थांबायचा?
ओरडत होता तो, जोर जोरात ओरडत होता
<laughs> धरली असती मग. मग तुम्ही उतरायला कुठे गेलात?
साप्याला.
बघा मंडळी, दाभोळवरून साप्याला उतरले ते, एवढे घाबरले. जाम अवघड आहे. आता आमच्या तिकडे देखील जंगलामध्ये बिबट्या यायला लागलाय, कारण माझ्या घराजवळ तर दोन वेळा येऊनच गेलाय. आमचा चिकू म्हणजे आमचा कुत्रा, तो तर लपण्यासाठी जागाच शोधत असतो. एकदा त्याला चावल लागली की हा आमचा गडी गायब. चला आता फरसन खाऊन झालाय, जाऊया पुन्हा एकदा अख्ख्या बघायला, कारण मागच्या अर्ध्या तासापासून आम्हाला काहीच भेटलं नाहीये. खाली आता आम्ही बसलोय. फक्त मगाशी जी आपल्याला सात ते आठ खेकडी भेटली तीच आहेत, पण ती साईज जरा चांगलीच आहे. आपली भाजी तर झाली आहे, पण आता बघूया पुन्हा भेटतायत का. थोडा वेळ बसू, मग निघूयात घरी. आता आम्ही अख्ख्या बघायला चाललोय, पण बघा आमच्या चारही बाजूला पाणी आहे आणि आम्ही आहोत आता मध्ये माळावरती. आता आम्ही अख्ख्या उचलून घरी निघायचा प्रयत्न करतोय. थोडं थांबलेलो की दोन तीन खेकडे अजून लागली तर बरं होईल. पाणी पण बघा किती क्लीन आहे. शेवटच्या याच्यामध्ये आम्हाला काहीच भेटलं नाहीये. पुन्हा आम्ही खाली हात आता कंबरभर पाण्यामधून बाहेर पड पडतोय.
सुधीर दादा मागून येतोय. कंबरभर पाणी आहे. ये सुधीर दा, तो बघा येतोय मागून.
माझा विमल भेटला.
<laughs> बघा मंडळी, त्याला स्वतःपेक्षा त्याच्याकडे असलेल्या विमलची काळजी आहे. एवढा विमल लवर मानलं पाहिजे ना विमल खाणाऱ्या लोकांना. ते भिजले तरी चालतील पण विमल भिजला नाही पाहिजे. बघा समोर तुम्हाला दाखवते पाणी किती आहे. हे बघा, एक थैली भरून आपल्याला खेकडी भेटलेली आहेत. आणि आता आपण चाललोय घरी आणि पाऊस देखील चालू झालेला आहे. आपले आता इथेच पुढे बाईक लावलेली आहे. मी घरी गेल्यावरती तुम्हाला जेव्हा खेकडी काढेन पातेल्यामध्ये तेव्हा तुम्हाला दाखवतो किती खेकडी पकडली आहेत आपण. कारण आता पिशवीमध्ये आहेत, आपल्याला तेवढे समजणार नाहीत किती आहेत ते. आम्ही आता घरी आलोय खेकडी घेऊन आणि मी आता टपामध्ये सगळे खेकडी काढतोय, कारण सुधीर दादा अर्धी द्यायची आहेत आणि मला अर्धी घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी आता टपामध्ये काढतोय. पाहूयात आपण आता किती खेकडी आम्हाला मिळाली आहेत. आता सुधीर दादा सर्व पिशवीमधून काढतोय खेकडी. सर्व खेकडी काढलेली आहेत. सुधीर दादा, मग मनासारखी खेकडी भेटलीत का?
हा, नाही, छोटी भेटली, मोठी नाही भेट.
छोटी म्हणजे अजून किती मोठी पाहिजे होती?
अजून मोठी पाहिजे होती. हे अशी ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे होती.
कशी दाखव,
ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे.
याच्यापेक्षा मोठी.
हा, ही साईज असती तरी पण चालली असती.
अजून त्याला मनासारखी खेकडी भेटलेली नाही आहेत, तरी पण मला तर वाटतंय मनासारखीच खेकडी आहेत. हे बघा, तरी पण असतील सतरा ते अठरा खेकडी भेटली आहेत आम्हाला. सुधीर दादाला अशी मोठी खेकडी पाहिजे होती. हा बघा, हा ढेंग्या दिसतोय मोठा. अशी खेकडी पाहिजे होती, म्हणून तो बोलतोय मनासारखी खेकडी भेटली नाहीत. अशी अशी मोठी मोठी खेकडी हवेत तर खायला देखील मजा येते आंगडे चावून. मग मंडळी, कसा वाटला आजची व्हिडिओ? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिसता.